नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण चाललो होतो आपल्या महाराष्ट्र राज्यातील एका प्रसिद्ध अशा ठिकाणी, जी जागा आपल्या येथील महागणपतीसाठी प्रसिद्ध आहे. तुम्ही एकदम बरोबर ओळखले, कारण आज आपण आलेलो आहे वाई येथील प्रसिद्ध अशा महागणपती येथे. हे महागणपतीचे मंदिर संपूर्ण महाराष्ट्रभर खूप जास्त प्रसिद्ध आहे आणि येथील महागणपतीसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. हा गणपती नवसाला पावणारा आहे आणि या गणपतीला जेव्हा आपण नवस करतो तेव्हा तो 100% पूर्ण होतो, याची खात्री मी सुद्धा देऊ शकतो. आज जेव्हा आम्ही या महागणपतीच्या मंदिरामध्ये आलो तेव्हा खूप कमी प्रमाणात गर्दी होती, परंतु जेव्हा जेव्हा येथे गणेश चतुर्थी किंवा गणेश जयंती यांसारख्या गणपती बाप्पांसाठी खूप जास्त महत्त्वाच्या असणाऱ्या गोष्टी किंवा दिवस असतात तेव्हा येथे भक्तांची खूप जास्त गर्दी असते. आज गर्दी कमी असल्यामुळे आम्हाला गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायची खूपच चांगली संधी मिळाली. ओम गणगणपते नमः. आज व्हिडिओ काढायला तरी इतकी चांगली संधी होती, परंतु तेथील ग्रामस्थांनी मात्र आम्हाला व्हिडिओ काढून दिला नाही. बाप्पांचे दर्शन घेतल्यानंतर मी आलो येथीलच जवळ असणाऱ्या काशी विश्वेश्वरायांच्या मंदिरामध्ये. तर या मंदिराचे काम पहा आता खूपच चांगल्या रीतीने सुरूसुद्धा आहे आणि हे संपूर्ण मंदिर पूर्ण दगडापासून बनलेले आहे, त्यामुळे यावर नक्षीकाम सुद्धा पहा किती सुंदर प्रकारे केलेले आहे. या मंदिराच्या समोरच आपल्याला नंदी महाराजांची सुद्धा एक छानशी मूर्ती पाहायला मिळते. या मंदिरासमोर दीपस्तंभ सुद्धा होता. जसे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी सुद्धा सांगितले आहे की हे पूर्ण मंदिर दगडापासून कोरून बनवलेले आहे, त्यामुळे हे मंदिर पहा किती आकर्षक वाटत आहे. तसेच या मंदिराच्या पायऱ्या सुद्धा पहा, या संपूर्णपणे दगडापासूनच बनलेले आहे. आता तुम्ही या मंदिरातील आतील गाभारा सुद्धा पहा. या मंदिरामध्ये पर्यटकांची येण्याची संख्या खूपच कमी असते, त्यामुळे या मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे व्हिडिओ काढायची संधी मिळाली. आणि शेवटी जेव्हा आपण या मंदिराच्या संपूर्ण आत पोचतो तेव्हा आपल्याला अशा प्रकारे श्री काशी विश्वेश्वराय महाराजांचे मंदिर व त्यांची अप्रतिम अशी प्रतिमा सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. या मंदिराच्या परिसरात आपल्याला अशाच प्रकारची अनेक लहान मुलांची खेळण्यांची दुकाने सुद्धा पाहायला मिळतात आणि या दुकानामध्ये अनेक प्रकारची खेळणी सुद्धा मिळतात. आता जसा जसा सूर्य मावळत चाललेला आहे तसा तसा या संपूर्ण भक्तांची घरी जाण्याची तगमग सुरू झालेली आहे. या मंदिराचा परिसर सुद्धा खूपच सुंदर आणि स्वच्छ या लोकांनी ठेवलेला आहे. पहा, संपूर्ण मंदिरामध्ये खूप जास्त प्रमाणात स्वच्छता ठेवलेली आहे आणि येथे लवकरच नवीन बांधकाम सुद्धा सुरू होणार आहे. यानंतर मी आलो वाईपासून केवळ 3 किलोमीटर लांब असलेल्या आपल्या मामाच्या गावाला म्हणजेच गोपर्डी येथे. येथे आल्यावर मी येथील एका लहानग्या आणि सुंदर अशा बंड्याला म्हणजेच या लहान खोंडाला पाहिले आणि मी याच्या प्रेमातच पडलो आणि लगेचच याचा व्हिडिओ काढायला सुद्धा सुरुवात केली आणि तो व्हिडिओ पहा आता.
कसा वाटला आपला नवीन एडिटिंग केलेला व्हिडिओ? तर मित्रांनो, आपले परवाच म्हणजेच 29 जानेवारी 2025 रोजी पूर्ण 2000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. आपण चॅलेंजसुद्धा घेतलं होतं की आपल्याला जानेवारी महिन्यापर्यंत 2000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत आणि ते तुम्ही करूनसुद्धा दाखवले. तुमचा माझ्या चॅनलला इतका प्रेम आहे हे बघून मला खूपच छान वाटले. अशीच तुमचा सपोर्ट मला माझ्या चॅनलवर कायम राहू द्यात आणि तुम्ही असेच माझे व्हिडिओ रोज पाहत राहा. आपले असे मोठे व्लॉग आता खूपच कमी येतील, कारण तुम्हाला तर माहीतच आहे आता माझे कॉलेज नेहमीप्रमाणे सुरू झालेले आहे. त्यामुळे आता मला व्हिडिओ काढण्यासाठी वेळच भेटत नाही. परंतु शनिवार रविवार जेव्हा आपल्याला वेळ भेटतो तेव्हा अशा प्रकारचे मी व्हिडिओ रोजच सोडत जाईन. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लवकरात लवकर SK1200 vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.